आहे आणि शेवटच्या फेरीमध्ये अधिकृत माहितीनुसार बागलाण vidhansabha मतदारसंघाचे पुन्हा एकदा दिलीप मंगळू बोरसे आमदार झालेले आहेत.
चालू करा जरा
एक लाख एकोणतीस हजार सहाशे अडोतीस मतांनी दिलीप मंगळू बोरसे यांचा दणदणीत असा विजय झालेला आहे आणि पोस्टल मतदान मतांमध्ये देखील एक हजार चार मते ही दिलीप बोरसेंना मिळाली, तर पाचशे शेहेचाळीस मते ही दीपिका संजय चव्हाण यांना मिळालेली आहेत. एकंदरीतच ऐतिहासिक हा विजय आहे आणि बागलाण विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आजपर्यंतचा इतिहास घडलेला आहे. एक लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आलेले पहिले आमदार दिलीप मंगळू बोरसे. आतापर्यंतचा इतिहास होता की चाळीस हजाराहून अधिक मताधिक्याने उमेदवार निवडून येत नव्हता, पण सर्व रेकॉर्ड ब्रेक या दिलीप बोरसेंनी केलेले आहेत आणि एक लाख एकोणतीस हजार सहाशे चौतीस मतांनी भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीप मंगळू बोरसे या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
नक्कीच प्रवीणजी, आत्ता काय जल्लोष सांगतो आहे, काय परिस्थिती सटाणा सिटीची, शहराची, कार्यकर्त्यांची, काय सांगाल?
खरं तर मी मी सकाळी सात वाजेपासून काउंटिंग मध्ये होतो. आता एकविसावी फेरी संपल्यानंतर मी आता कुठे मराठा हायस्कूलच्या प्रांगणाच्या बाहेर आलेलो आहे आणि मोठा असा जल्लोष या ठिकाणी सुरू आहे. तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे, मात्र कार्यकर्ते या ठिकाणी जुमानायला तयार नाहीत. ज्या अर्थी एक लाख एकोणतीस हजार सहाशे अडोतीस लोकांनी दिलीप मंगळू बोरसेंना मतदान केलेलं आहे. साहजिकच या लाखोंच्या मताधिक्यांमधली जी तरुण मंडळी आहे, युवा मंडळी आहे, मोठ्या प्रमाणावर युवा वर्ग हा सटाणा शहरामध्ये दाखल झालेला आहे आणि अतिशय जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी सटाणा शहरामध्ये तयार झालेलं आहे.
नक्कीच प्रवीणजी, धन्यवाद. अजून काही अपडेट असतील, कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया असतील, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचवाल ही अपेक्षा करतो.
शेवटी शेवटी आहे बागलाण.
खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्यातील हा खूप मोठा विजय मानावा लागेल. दिलीप बोरसे यांनी एक लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस मतांनी या ठिकाणी विजयश्री मिळवलेला आहे. नक्कीच प्रवीणजी, तुम्ही देखील महत्त्वाचं कव्हरेज प्रबंधसाठी केलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.